खरमाळे अशी कुस्ती लागते. बावीस नंबरची सुनील शेठ यांच्या शुभास्ते कुस्ती लागलेली.
नामदेव मुखेकर पंच राहतील. थांबा, शांत बसा.
ही कुस्ती झाली, निकाली झाली तर त्या विजेत्या पैलवानासाठी बंडूभाऊ अकोळकर यांच्याकडून त्या कुस्तीसाठी विजेत्या पैलवानासाठी पाचशे रुपयांचं बक्षीस आणि रफिकभाई शेख सरपंच साहेब यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षीस. ए बाळा, ए बाळा, ए ए ए ए ए ए शाबास. दोघेही नंबर आहे. नम्रतेने पैलवान मोठा होतो. संवेदनशीलता आणि नम्रता त्याचं नाव पैलवान. जमीर शेख विरुद्ध पैलवान विक्रम पवार.
हलकी वाजव, हलकी वाजव. चला मारा एक राऊंड मारा जरा कडक मध्ये वाजवा ना जरा. एक मिनिट.
जमीर शेख विक्रम पवार आतिया दोघेही आलेले. जमीर हात वरती करा आणि विक्रम पवार हात वरती करा. विक्रम लतेश टकले आतिया, पैलवान लक्ष्मण धनगर आतिया. दीपक पवार विरुद्ध पैलवान साहिल शेख आतिया, गणपत शेट्टी विरुद्ध करण वांडेकर आतिया, निलेश उचाळे विरुद्ध पैलवान अमोल नरवटे आतिया, देवा खोसे विरुद्ध पैलवान बाळू गोडलार आतिया, युवराज वाघ विरुद्ध कुमार देशमाने आणि पैलवान श्याम गव्हाणे विरुद्ध पैलवान राम दर्पे. लगेच कपडे काढून आत या, मशीन तापवा, गाडीला हिटर द्या आणि लगेच आत या.
शांत बस रे, शांत बस, माग होय नाही तर शांत बस.
या समयाला सुभेदार शंकरदादा खोसे हे कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले. हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करते. या युवा महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी विष्णुभाऊ खोसे यांचे मोठे बंधू सुभेदार शंकर दादा खोसे कुस्ती मैदानासाठी उपस्थित होत आहेत. आपलंही स्वागत आहे.
इथं थोडं थोडं मागे सारखा लोकांना दिसेना असं मागे सारखा थोडं थोडं.
शबास, फार चांगली कुस्ती ती. दोघांच्या दिसण्यावर जाऊच नका. हाय व्होल्टेज कुस्ती. पैलवान कुस्ती करा. युवराज भाऊ करजुले सारखा एक दर्दी माणूस रोज सांगत असतोय माणूस मला, पैलवान मोठं व्हायचं झालं तर जिद्द पाहिजे. कुणाला वाटलं चारशे पाचशे किलोमीटर मी कुस्तीला गेलोय, आज दमलोय, उद्या सकाळी पहाटे मला उठता यायचं नाही, मेहनत करता यायची नाही. कुणाला वाटलं मी आज आजारी पडलोय, मला थोडा थंडी ताप यायला लागलेला आहे. कमीत कमी कुणाला वाटलं मला कुस्ती करावीशी वाटत नाही, मेहनत करावीशी वाटत नाही, त्याने फक्त आपला बाप डोळ्यासमोर उभा करा. आपल्या बापाच्या अंगावरती शर्ट चांगले, पण आतून बनियाला किती भोकं पडले ते. पायामध्ये चांगली चप्पल आहे, पण खालून तळपायाला ती चप्पल किती झिजलेली. पैलवान आई आणि बाप डोळ्यासमोर उभा केला की पैलवान मोठा होऊ शकतो. बापाच्या कष्टाची संघर्षाची जाणीव पाहिजे. हाडाच्या काड्या रक्ताचं पाणी करून मुलाला तालमीत पाठवलं असत्या. कोंबड्या झोंबड्या शेळ्या मेंढ्या गुरं ढोरं सांभाळायची आणि लेकराला तालमीत चार दोन रुपये पैसे पाठवायचे. लवकर मोठा व्हायचा प्रयत्न केला तर जेवढ्या लवकर यश मिळतं तेवढ्या लवकर यश मिळालेलं संपून सुद्धा जातं. बाबा हो, शॉर्टकटच्या मार्गाला लागू नका. नॅचरल पैलवानकी करणारी लोक इथं कितीतरी होऊन गेली. मारुती माने, गणपत आमतळकर, विष्णू.
चला अशोक चेअरमन, एवढी कुस्ती लाव.
एकोणीस नंबरची कुस्ती जमीर शेख, विक्रम पवार अशी कुस्ती लागते.
एकोणीस नंबरची कुस्ती लावा. ओके, चला अशोक भाऊ.
बाबा हो,
अशोक, काय नाव तुझं?
याच भागामध्ये, या महाराष्ट्रामध्ये.
विक्रम पवार. तुझं काय नाव? जमीर शेख. चला.